मध्ये केंद्रीय प्राथमिक शाळा मरसगाव सातवीपर्यंत वर्ग होता. आणि सातवीच्या नंतर जायचं कुठं? आमच्या घराची भिस्त अशी की जायचं कुठं म्हणजे आपल्या ओळखीचं संबंधित हिशोबावर तिथं जायचं, असं ही घराची समजा भिस्त. त्या पद्धतीनं मग आमच्या वडिलांनी मग आता कोण कोणाजवळ ठेवायचं, तर आमचे मेवणे म्हणजे माझे मामा जनता हायस्कूलला नायगाव बाजार येथे शाळेवर आहेत, मग त्या ठिकाणी श्रीनाथला आपल्या ठेवायचं, म्हणून ह्या हिशोबानं आम्हाला इथं ठेवलं. तर आम्हाला आमचं घराणं म्हणजे व्यापारी दक्ष हिशोबावर जास्त होतं. व्यापार म्हणजे आमच्या इथं सुरुवात आणि शेवट हे सुद्धा आमच्या घरापासूनच व्हायचा. म्हणजे पाचवी बाळ जन्मल्यावर पाचवीचं टोपरं आमच्या इथं शिवायचं, म्हणजे शिवण, कापड, कटलरी, किराणा, पिठाच्या गिरण्या 2, तेलाचा गाणा, साडी काढायचं, मिरची कांडप, मोटर रिवायडिंग, 2 ट्रक, 3 टेम्पो, 1 ट्रॅक्टर, 135 एकर जमीन, 2 विहिरी. म्हणजे अशा व्यापारी दक्ष घराण्यामधून आम्हाला शिक्षण इकडं आठवीला जायचं म्हणजे ते थोडं वेगळंच वाटलं, आता कुठं जायचं की काय की. तर आमच्या वडिलांना मी येत नव्हतो, तर मला 225 रुपयाचं घड्याळ Titan standard watch centre Tarasingh road Nanded इथून दिलेलं आहे. ते आज माझ्या बंद अवस्थेत जरी असलं तरी मी जपून ठेवलेले आहे, काटेवालं घड्याळ. बस अजून म्हणजे ते मायकाची भीती वाटती, त्या हिशोबानं हे धरलं, हे म्हणजे मी बोलायला ते चांगली गोष्ट आहे.
नाही, बोल बोल. श्रीनाथ बोलत राहा.
बरं, अजून दुसरी गोष्ट म्हणजे कशी, आता आमचं शिक्षण म्हणजे इंग्लिशमध्ये आम्हाला काही मेळ जमला नाही, लागला नाही, लक्षात आलं नाही. मी म्हणजे साध्या पद्धतीने बोलतो हा.
बोला बोला.
आणि नंतर मग ते 10वी झाली, आमचं आम्ही निघालो शिवाजी कॉलेज परभणी, वसमत रोड परभणी येथे 11वी 12वी करण्याकरता. पण ते सायन्स घेतल्यामुळं आम्हाला ते इंग्लिशचा मेळ लागला नाही. आणि नंतर मग ते वह्या, पुस्तकं, पेटी, काय आतरण पांघरण जे असेल उशी ते घेऊन गावाकडे निघालो. आणि गावाकडे घेऊन गेल्यावर मेवण्याच्या सोबत टेम्पो सोबत आमचा आम्ही चल्ला किन्नर म्हणून राहत राहिलो. पण ते घरचाच व्यावसायिक संस्था म्हणजे गुण असल्यामुळं मला जास्त वेळ लागला नाही. लगेच आम्ही ड्रायव्हिंग शिकणे, टेम्पो करणे. आणि आमच्या घराची एक भिस्त अशी, त्या मुलाचं वयाच्या हिशोबावर शिक्षण, नंतर वयाला आल्यावर त्याचं लग्न आणि त्याला एक धंदा, बस काही असो. आमच्याकडे परत अजून सांगत सांगत विसरत आहे, 12 मणीयंत्र शेतात काढण्याचं सुद्धा आहे. आणि मग ह्या पद्धतीनं बस टेम्पो शिकला आणि बस किन्नर ड्रायव्हर परत नवा टेम्पो घेऊन आम्हाला बस ते अडकून दिला ते समजा, आणि त्या पद्धतीनं टेम्पो चालवत राहिलो. नंतर मग ST महामंडळाच्या जागा निघाल्या. मग त्यामध्ये 2012मध्ये आम्ही फारम भरण्यास सुरुवात केली आणि त्याची पूर्तता कागदपत्राची, मार्क मेमो, TC, निर्गम उतारा, कास्ट व्हॅलिडिटी, जे अजून जे काय असेल ते, मग ती पूर्तता केली आणि लगेच सुरुवात. SB आमची म्हणजे कास्ट म्हणजे SBI मध्ये मिळते, SBI special backward class काहीतरी असं. आणि जागा परभणीला फॉर्म भरला, 2 जागा आणि 2च विद्यार्थी. ते म्हणले साहेब लोक तुमच्या पाया पडून आम्हाला घ्यावं लागते, म्हणजे 2च जागा 2च विद्यार्थी. आणि त्या पद्धतीने ते संरक्षण उंची 160 162 या पद्धतीनं झाली आणि बस सुरुवात झाली आमची. 45 दिवसाचं शिक्षण हे ते करून आम्ही सुरुवात 2007 5 2013ला जॉईनिंग झालो. तर ते बी माझ्या मरडसगाव पासून 9 किलोमीटर अंतरावर गंगाखेड तालुक्यालाच माझ्या डेपोला मी सुरुवात झाली. तर मी रापम आगारामध्ये, गंगाखेड आगारामध्ये ST चालक या पदावर आहे. ते ST चालकाचा गुण म्हणजे शेवटी ते चालकाच्या घरच्याच गुणामुळे आला, पण इकडं शिक्षणामुळं राजेश मिरकुटे साहेबाचा दंड धरा, त्याला आयडिंग लावा, रू घ्या, इंजेक्शन डबल टोचावं डॉक्टर साहेब, असलं कधी जमलं म्हणजे जमलंच नाही ते, बरोबर आहे का? आणि ही आमची ओळख बस. आणि याच्यामध्ये अजून हो आमचं मग आता लग्न म्हणजे मामाची मुलगी या जुन्या पद्धतीने आम्ही केली. सरगुले सरचे मोठे भाऊ, 5 मामाचा विस्तार, त्या पद्धतीनं प्रकाश सीतारामजी सरगुले याच्या समजा म्हणजे मामाची मुलगी ह्या पद्धतीने आम्हाला आम्ही करून घेतली. तिचं नाव पिंगला श्रीनाथ वाकडे, तिकडं पिंगला प्रकाश सरगुले. बस. अजून एक मुलगा एक मुलगी आहे. शिक्षण मुलीचं BSc complete करून घरीच आहे, स्पर्धा परीक्षा वगैरे द्यायली. आणि मुलाला परत अजून ते झालं हार्डवेअर नागनाथ, श्री नागनाथ हार्डवेअर, मरडसगाव फाटा, गंगाखेड रोड, मरडसगाव, ह्या पद्धतीने हार्डवेअर टाकून दिलं बस. म्हणजे इकडं काय अजून ते नाही, शेवटी तेच गुण ताबडतोब. आम्ही माझं एकत्रित कुटुंब आहे, माझ्या घरामध्ये 29 जण आम्ही राहतो. आम्ही 6 जण भाऊ, 6 जणांच्या 6 बायका, प्रत्येकाला 2-2 मुलं, आई वडील सुद्धा आहेत. आणि त्याच्यापैकी आम्ही 4 जण शासकीय कर्मचारी आहोत. मी म्हणजे शिवाखाची नोकरी म्हणजे ST महामंडळ, म्हणजे कुठं सहज नाही थांबली तरी तुझ्या बापाच्या घरचे का का थांबेल नाही, ही शिवाखाची. दुसरी गोष्ट MSCB मध्ये मोठे आमचे भाऊ आहेत सोमनाथ मल्लिकार्जुन वाकडे, परभणीला जिंतूर रोड नव पॉवर हाऊस, जिंतूर रोड परभणी येथे आहेत ते. तर ते सुद्धा लाईट गेली वाऱ्याने की एक बाबा कसं झालं काय नाही, इकून झालं तिकून झालं, तार फुटला काय झालं, ह्या पद्धतीने ते बी शिवाखाची नोकरी. आणि दुसऱ्या 2 शिवा का दिल्या म्हणून रट्टे द्यायच्या, ते माझ्या पाठचे 2 जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक आहेत. हे 4 जण, एकाला शेतीचा कारभार बघणे आणि एकाला ते हार्डवेअर आणि आमचा मुलगा, असे 6 जणाचे 6 जणाला हा, व्यवस्थित. बस, ही झाली प्राथमिक माहिती आणि आनंद वाटला. आशिष सरांनी बालमित्र ग्रुपमध्ये देऊन की म्हणले वा काय बालमित्र स्नेह संमेलन सोहळा त्या पद्धतीने आपल्या जनता हायस्कूल नायगाव बाजारमध्ये ठेवलेला आहे. लगेच मी गंगाखेड लोहा सटल फक्त चलत असतो. लोहा म्हणजे जवळपास बऱ्याच जणांना माहिती आहे, आमच्या रमाताईच्या मामाचं गाव. रमाताईच्या पूर्ण परिवाराचा मला इतिहास माहिती आहे. आणि हे यायचं एक नाव म्हणजे कसं, यायच्या मावशी आमच्या मरडच गावला आहे, चित्राताईची बहीण. हा, ह्या हिशोबानं आम्हाला ते जास्त म्हणजे ओळख हे ते करायची जास्त काही गरज लागली नाही. बरोबर आहे की रमाताई? चित्राताईच्या, मला नाव काही येईना, तर ते असा दगड सावंगीच्या कारभारातून आहे हे. आणि दुसरी गोष्ट, व्यापार लाईनचे जेवढे आहेत तेवढ्याची नावं फटाफट फटाफट आमच्याकडे आले. ज्ञानेश्वर पामपटवार जनरल स्टोअर्स, वह्या पुस्तकं पेनी, हे सर्व झेरॉक्स, आशिष कुमार, उदबत्तीवाले, श्रृंगार उदबत्तीचं नाव सुद्धा मला पाठ आहे आज. गजानन काय सर? मामेडवार. म्हणजे अशी व्यापार हे बोमनाळे सर बंबा घेऊन बघायचे, माती तेल हे ते, तूर कशी आहे, जरा हेच आहे घालके डागील तूर आहे. म्हणजे याच्यामधला गुण कसा, व्यापारी गुणामधलाच जास्त अजून त्याच्या ओळखी जास्त राहिल्या. माझा सांगायचा मुद्दा हे. आणि मुलीपैकी म्हणल्यावर आपल्या बोमनाळे सरांच्या, निळकंठ सरांच्या तोंडामध्ये अरुणा साखरे, सरांच्या तोंडामध्ये आधी अरुणा साखरे आणि हिमतीचा पट्टा असल्यामुळे हे एक अजून बस गळ्यामध्ये रिंग, शिव हर शंभो शिव हर शंभो, गळ्यात गळ्यामध्ये बांधवार साखरवार एक अरुणा साखरे मॅडम. अजून हा त्या मॅडम, मला थांबा जरा थांबा. त्या हो अशा कटिंग आल्या हो. जरा थांबा. राधा जालनेकर मॅडम, म्हणजे असे नावं इतक्या पाठीत. अजून स्मिता मेडेवार, माधव सीताराम मेडेवार, कुठे तिकडे मला असं हे करा. हा बर. अजून दुसरी गोष्ट, स्मिता माधव सीताराम मेडेवार ना, हो, पण ते असं नावाची घ्यायची पद्धत. तुमचं हिरव्या रंगाचं 807 बनकवाडीवालं होतं का? होतं का? ते सुद्धा माझ्या दुकानावर आले. हेअर केअर हे ते ऑइल वगैरे जे काही ते आहे ते माझ्या दुकानावर.